नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे, कारण यासाठी शहात्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. या संदर्भात कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा जमा होणार आहे, काय नेमकी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काय नेमकी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. मित्रो हो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये पावसाच्या खंडाने नुकसान झालेल्या व पहिल्या टप्प्यात अग्रिम न मिळालेल्या बीड जिल्ह्यातील एक लाख अकरा हजार सहाशे एक शेतकऱ्यांना अग्रिमचा शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये इतका दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला असून त्याचे वितरण थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यास सुरुवात झाली आहे. याआधी पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात दोनशे एक्केचाळीस कोटीचे वितरण नव्याण्णव टक्के पूर्ण झाले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे बीड जिल्ह्यातील एक लाख अकरा हजार सहाशे एक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप दोन हजार तेवीसचा अग्रिमचा दुसरा टप्पा हा लवकरच जमा केला जाणार आहे. यासाठी शहात्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची माहिती कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी आपल्या एक्स हँडलवरून दिलेली आहे. तर मित्रो, ही बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्रो, इतर जिल्ह्यांचा देखील खरीप पीक विमा संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी खरीप पीक विमा संदर्भातील माहिती, अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला मित्रो, भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.